यांच्या कुठेही उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद. कुस्ती करा आणि हळूहळू मैदान अंतिम पर्वाकडे वाटचाल करू लागलेला आहे. अर्थसंपदा पतसंस्था असेल, एलडीसी असेल, वसंतदादा पतसंस्था असेल, अर्थकारणाचा मुख्य केंद्रबिंदू असणारा नारायणगाव. आणि अध्यक्ष बाकीच्यांना सांगतो, मीही बँकेमध्ये सर्व्हिसला आहे. I have done my graduation from Fergusson College, Pune, and I have done my post graduation from Gokhale Institute, Pune, and I have qualified SET and NET examination in the subject of economics, and currently I am working as a H R manager in the cooperative bank. त्याच्या अगोदरही चांगला पैलवान होतो. शिकलेली पिढी या खेळाकडे यायला पाहिजे, त्यासाठी माईक हातात धरलेला आहे. चांगली नोकरी आहे, सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत, परंतु बऱ्याच जणांचा, पत्रकार मंडळी, बऱ्याच जणांना वाटतं आमचं पोरग सीबीएसई ला गेलं म्हणजे शिक्षणाबरोबर खेळ नको. पंच्याण्णव टक्के शाळेत एखाद्या पोराला पडले आणि एखाद्या पोराला खेळ करत असताना पस्तीस टक्के पडले. खेळाबरोबर शिक्षण जपणारा विद्यार्थी सर्वश्रेष्ठ असतो. त्याच्यासाठी या मैदानातून आपल्या घरामध्ये एखादं तयार करा. सीबीएसई ला पोरग पाठवू नये असं आमचं मत नाही, परंतु त्याच्याबरोबर लेकराला एखाद्या खेळामध्ये घाला. नाही कुस्ती जमलं कबड्डीमध्ये टाका, नाही जमलं टेनिस मध्ये टाका, नाही जमलं क्रिकेटमध्ये टाका, नाही जमलं स्विमिंग मध्ये टाका, नाहीच काय जमलं तर बुद्धिबळात टाका, पण पोरग खेळामध्ये पाठवा. आणि कशासाठी हो? मनान, मनगटान आणि मेंदूला येणारी पिढी सशक्त व्हायला पाहिजे, सबल व्हायला पाहिजे, निरोगी व्हायला पाहिजे, निर्व्यसनी व्हायला पाहिजे. त्याच्यासाठी हा टास आहे, त्याच्यासाठी पोरं खेळात. आणि इकडं घिस्सा घिस्सा अद्याप नाही, टाळ्या पाहिजे, टाळ्या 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 टाळ्या. आकाश चव्हाण, वस्ताद युवराज पठारेचा पट्टा विजय झाला.